माना येथून जवळच असलेल्या जामठी फाट्यावर आरखेड येथील मनोरुग्ण युवकाची जामठी फाट्यावर एका पुलाजवळ आत्महत्या केल्याची घटना आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी दहा वाजताच्या सुमारास उघडकीस आली. police सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जवळपास पंधरा ते वीस दिवसापासून आरखेड येथील शेख शकील शेख रशीद वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष, राहणार आरखेड, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील मनोरुग्ण युवक हा घरून नेहमी कुणालाही न सांगता निघून जायचा. हा त्याचा नित्य उपक्रम होता. पंधरा ते वीस दिवसापूर्वी असाच हा युवक घरून कुणालाही न सांगता निघून गेला व आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी तो युवक जामठी फाटा येथील पुलाच्या खाली पाण्यात तरंगलेल्या अवस्थेत लोकांना दिसून आला. लोकांनी तात्काळ याची माहिती माना police स्टेशनला देऊन माना police स्टेशनचे police निरीक्षक गणेश नावकर, police उपनिरीक्षक गणेश महाजन व त्याच्या सहकारी संदीप सरोदे खान यांना या घटनेची माहिती मिळताच तातडीने घटनास्थळ गाठून सदर प्रेताचा पंचनामा करून प्रेत बाहेर काढून प्रेताची ओळख पटवली व तातडीने त्याच्या आरखेड येथील नातेवाईकांना बोलावून पुढील पंचनामासाठी मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. वृत्त लिहेपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. पुढील तपास ठाणेदार गणेश नावकर यांच्या मार्गदर्शनाखाली माना police स्टेशनचे कर्मचारी करीत आहे. प्रतिनिधी उद्धव कोकणेसह संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.